गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
आणि घटना.
गडहिंग्लज आणि पंचक्रोशीचे आराध्य दैवत श्री काळभैरव देवाच्या यात्रेचे औचित्य साधत कोल्हापूर जिल्हा आणि शहर कुस्तीगीर असोसिएशनच्या मान्यतेने जोगेश्वरी दूध संस्थेचे संस्थापक चेअरमन पैलवान विश्वास खोत आणि त्यांचे सहकारी मित्र यांनी नामवंत मल्लांच्या निकाली जंगी कुस्त्यांचे गडहिंग्लज येथे आयोजन केले.
पालकर मॅडमांचा एक कॅमेरा चालू आहे बरं. कार्तिक जाधव गडहिंग्लज लाल आखाडा आणि वैभव जाधव शाहूपुरी निळ्या रंगेतला.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांनी दिलेल्या पहिल्या क्रमांकाचे 51,000 रुपयांचे बक्षीस शाहूपुरी कोल्हापूरचा पैलवान रामू ठोंबरे यांनी हरियाणाचा पैलवान पवन कुमार याला धूळ चारीत पटकाविले.
आजच्या मैदानचं वैशिष्ट्य म्हणायचं तर 90%च्या वरच्या कुस्त्या या सगळ्या निकाली झालेल्या आहेत आणि निकाली कुस्तीचं आजचं मैदान म्हणायला काय हरकत नाही. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आयोजकांनी हे सगळं आयोजन केलेलं होतं आणि प्रेक्षक देखील मोठ्या प्रमाणात होते आणि बक्षीस देखील मुश्रीफ साहेबांनी चांगलं आम्हाला दिलेलं होतं. आणि पुढच्या वर्षीचं जे आहे ते यावर्षी आम्ही पूर्वा आराध्या बिल्डर्स आणि लाल आखाडाकडून 1 लाखाचं बक्षीस आम्ही जाहीर केलं आहे. त्यांची कुस्तीची परंपरा गडहिंग्लजची आहे ती कायम ठेवू. कुस्ती अभी हो गया, अभी सिर्फ नगरपालिका बाकी आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नदाफ माझं नाव.
हा.
81 वर्षे वय आहे माझं.
हा, तुम्ही कधीपासून कुस्ती करता?
मी वयाच्या 8व्या वर्षापासून.
कुस्ती करताय?
हा.
बर, आजच्या कुस्त्या कशा वाटल्या?
कुस्ती एक नंबर झाली.
हा.
पैलवान समाधान जुरळी, मी सोलापूर जिल्ह्याचा. मी इथं गडहिंग्लजला कुस्ती मैदानासाठी आलो होतो. इथलं मैदान पाहून मला अतिशय सुंदर वाटलं. मी ही कुस्ती खेळलो, कुस्ती झाली माझी. अतिशय सुंदर मैदानाचं नियोजन आणि पंच कमिटीने अतिशय सुंदर असं मैदान पार पाडलं.
सागावचे हलगीवादक हनुमंत धुळे यांचा हलगीचा कडकडाट.
राज भोसले वाळवे, सागर कचरे.
राशिवड्याचे श्री कृष्णा चौगुले यांची भारदस्त निवेदन शैली,
तिच्या आशीर्वादाला जगणारा आणि जीवनाचा उद्धार करणारा मर्दाचं नाव पैलवान आहे. नाही काम याला गबाळ्याचं.
पंचांचे अचूक निर्णय आणि एकापेक्षा एक सरस पैलवानांचे डाव आणि प्रतिडाव पाहायला मिळाल्याने गडहिंग्लजकरांच्या डोळ्यांचे या कुस्ती स्पर्धा पाहून जणू पारणेच फिटले.
14-15 वर्षे मी कुस्तीचं मैदान भरवतोय. कुस्तीचं मैदान आयोजित करून व्यसनापासून सर्व मुलांना मुक्त करण्यासाठी हे कुस्तीची स्पर्धा मी आयोजित करतोय. लोक ह्या कुस्ती मैदानासाठी बरीच बक्षीस देत असतात. इथून पुढच्या काळात सुद्धा असंच कुस्तीला सर्वांनी सहकार्य करावं.
पैसे कुठं कशावर खर्चायचे आणि कशासाठी कमवायचे हे कुस्ती क्षेत्रात शिकायचं आहे आम्हाला.
राघू ठोंबरेनं घुटना डावाची पकड केली आहे बघा.
आणि राघून मानगुटावरती घुटना ठेवलेला आहे आणि घुटना डावावरती राघू.
पैलवान राघू ठोंबरे, कोल्हापुरात आलो मी इथं.
कुठल्या तालीममध्ये?
शाहूपुरी.
हां, म्हणजे काय काय कुठल्या लेवलला खेळलाय तुम्ही आतापर्यंत?
नॅशनल खेळलो आहे.
युनिव्हर्सिटी खेळलाय?
खेळलो आहे.
आजचा गडहिंग्लजच्या मैदानात तुम्ही किती वेळ आला होता याच्यापूर्वी?
हे पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष. कसं वाटलं आमच्या गडहिंग्लजकरांचं नियोजन?
चांगलं नियोजन आहे, चांगल्या पद्धतीचं होतं, भारी वाटलं.
पंचांचे निर्णय कसे वाटले?
एक नंबर.
पुन्हा येणार पुढच्या वर्षी?
हा, येणार की.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन महेश सह लता पालकर, गडहिंग्लज.